गुरुपौर्णिमेला माऊली आणि ज्ञानोबा ह्या दोन गुरूंपेक्षा आणखीन कोणी श्रेष्ठ असूच शकत नाही, हो ना?
मग ऐका तर.
दाटे अज्ञानाचे जाळे, मेघ काजळी ते काळे, वाट शोधून मिळना मना का रिकामे गाळे. मग कुठून आला तो हाक कैसी तो जाणतो, पेटवून दिवटी मनी रान वाट दाखवितो. रानवनी काटे कैसे देव बाभळीचे जैसे, वाट चालता चालता पाया काटा रुते ऐसे. हात धरून माझिया धीर देऊन पाठिया, तेजपुंज चंदनाचा टिळा माथी रे त्याचिया. होता कोण पाठराखा, गुरु होता की तो सखा, म्हणला धीर धर सखे ठेव माझ्या दीप शिखा. त्याने तिमिर सारला छेद आभाळी मारिला, आला उषःकाल आला ज्ञान उजळून गेला. ज्ञानियांचा होता राजा ज्ञानोबासा नसे दुजा, पामरासी पायी जागा माथा ठेवी मी अभागा. बोला विठ्ठला विठ्ठला विठू माझा गोसावळा, दूर करी अवकळा मायेचा तो घन निळा. बोला विठ्ठला विठ्ठला, बोला विठ्ठला विठ्ठला, बोला विठ्ठला विठ्ठला. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. धन्यवाद. मी डॉक्टर नम्रता कुलकर्णी हया.